नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यनगरी ही गेल्या काही दिवसांपासून गुन्हेनगरी म्हणून प्रसिद्ध होतीये. पुण्यात गुन्ह्यांची आणि गुन्हेगारांची संख्याही झपाट्याने वाढतीये. ही संख्या रोखण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू असूनही पोलिसांना तितकंसं यश येताना दिसत नाही. त्यातच आता हे गुन्हेगार स्वतःला बॉलिवूड किंवा हॉलिवूडमधला एखादा हिरो किंवा विलन असल्यासारखं सोशल मीडियावर स्वतःला दाखवत आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर पुण्यातल्या कुख्यात गुंडांसह आता गुन्हेगारीच्या छोट्या मोठ्या पंटरनीही धुमाकूळ घातलाय. त्याच्याच विरोधात पुणे पोलीसही कंबर कसून तयार आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर गुन्हेगारीच्या रील्स करणं आता चांगलंच महागात पडणार आहे. पाहूयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुण्यामध्ये येऊन पदभार स्वीकारल्यानंतर पुण्यातल्या गुंडांना पोलीस आयुक्त कार्यालयात बोलावून त्यांची परेड काढली. गुन्हेगारी कृत्य न करण्याचीही तंबी त्यांना देण्यात आली. त्यानंतर काही दिवस पुणे शहर शांत असल्यासारखं वाटत होतं. मात्र काही काळातच पुन्हा गुन्हेगारी उफाळून वर आली. त्यातच आता या गुंडांनी सिनेमातले हिरो किंवा विलन असल्यासारखे फोटो, व्हिडिओ, त्यावर डॉन, बादशाह अशी गाणी आणि अमुक कंपनी तमुक गँग असा मजकूर लिहिलेल्या रील्स व्हायरल करायला सुरुवात केली. या रील्समुळे सोशल मीडियावर आणि समाजामध्ये आपली दहशत निर्माण होते असं समजून आता गुन्हेगारांकडे आकर्षित झालेली अल्पवयीन मुलंही अशाच रील्स बनवू लागली आहेत. पुण्यातल्या कुख्यात टोळ्यांच्या म्होरक्यांना पुणे पोलिसांनी दहशत माजवणाऱ्या रील्स बंद करण्याचा सज्जड दम दिल्यानंतर त्यांच्या रील्स कमी झाल्या. मात्र त्यांचे समर्थक किंवा विरोधक असणाऱ्या 14 ते 23 वयोगटातल्या मुलांच्या रील्स मात्र वाढल्या आहेत. पुण्याचे मालक, किंग, बादशाह असा मजकूर टाकून हातात हत्यार घेऊन पोलिसांची भीती न बाळगता ह्या रील्स काढणाऱ्यांची संख्या देखील आता वाढली आहे. अल्पवयीन मुलांच्या रील्समध्ये मोठ्या गुंडांचे हातात हत्यार घेतलेले, कधी कोणाला धमकावतानाचे, सुनावणीसाठी कोर्टात नेतानाचे, पोलीस व्हॅनमध्ये बसलेले, हातात बेड्या घातलेले, पोलीस अटक करून घेऊन जातानाचे फोटो आणि व्हिडिओ लावले जात आहेत. त्यावर गुन्हेगारीवर आधारित गाणी किंवा डायलॉग लावून स्टेटस स्टोरी टाकल्या जात आहेत. त्यावर आता गुन्हे शाखेची पथकं वॉच ठेवून आहेत. अशा रील्स आढळणाऱ्यांचं अकाउंटचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करून जनजागृती निर्माण करण्यासाठी माफी मागतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकले जाणार आहेत, अशी माहिती गुन्हे शाखेचे उपायुक्त निखिल पिंगळे यांनी दिली.
स्वतःच्या नावासोबत 302, येरवडा रिटर्न, अमुक तमुक कंपनी असं लिहून सोशल मीडियाबरोबरच प्रत्यक्ष आयुष्यात सुद्धा दहशत माजवणाऱ्यांमध्ये अल्पवयीन मुलांची संख्या सुद्धा जास्त आहे. हीच मुलं भविष्यात पुढे जाऊन आणखी गुन्हेगारी कृत्य करू शकतात. त्यामुळे अशा सगळ्याच गुन्हेगारांवर आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर आळा घालण्यासाठी आता पुणे पोलीस ॲक्शन मोडमध्ये आलेत. अशाच रील्स व्हायरल करणाऱ्या काही तरुणांचे माफी मागतानाचे व्हिडिओ सुद्धा पुणे पोलिसांकडून पोस्ट करण्यात आलेत आणि भविष्यात सुद्धा अशा रील्स आढळल्यात अशा सगळ्याच तरुणांवरती पुणे पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.